गणेशोत्सव अवघ्या काही दिवसावरती आलेला आहे. याच गणेशोत्सवासाठी मुंबईतील चाकरमानी जो आहे तो आपापल्या गावी जात असतो. खास करून मुंबईतील कोकणस्थ जे रहिवासी आहेत ते मोठ्या संख्येने कोकणामध्ये जात असतात आणि याच सण उत्सवाचा हंगाम पाहता जे खाजगी बस चालक आहेत ते मोठ्या प्रमाणात तिकीट दरांमध्ये वाढ करतात. याचा फटका जो आहे तो या सगळ्या चाकरमान्यांना बसतो. सण उत्सवाच्या काळात खाजगी बस मालकांकडून तिकीट दराची वाढ केली जाते, याला मनसेने देखील विरोध केलेला आहे. मनसेने मानखुर्दमध्ये अशा पद्धतीचे फलक लावलेला आहे आणि आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. मनसेचे विभागाध्यक्ष जगदीश खांडेकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा की तुमचा नेमका मुद्दा काय आहे, तुम्ही का विरोध दर्शवताय?
विरोध म्हणण्यापेक्षा या ठिकाणी महाराष्ट्राचं लाडकं दैवत आहे गणेशोत्सव, गणपती, आणि त्या गणेशोत्सवानिमित्त लाखोंच्या संख्येने आमचे मुंबईकर जे आहेत, चाकरमाने आहेत, ते आपल्या आपापल्या गावच्या ठिकाणी जात असतात, कुटुंबासोबत, आपल्या गावच्या कुटुंबासोबत तो सण उत्सव सगळा साजरा करत असतात. तो अनोखा आनंद त्यांना त्यामध्ये मिळत असतो. दिवाळी असतो, दिवाळीच्या वेळेला सुद्धा ह्या गोष्टी. परंतु या ठिकाणी ज्या खाजगी ट्रॅव्हल्स मालक आहेत, खाजगी बसचे जे मालक आहेत, त्या ह्या संधीचा फायदा उचलतात. आम्ही RTOना भेटून त्यांना सांगितलेलं आहे की अशा प्रकारे जे खाजगी ट्रॅव्हल्स मालक जे आहेत, जे गणपतीच्या ऐन गणेशोत्सवामध्ये त्या लोकांच्या मजबुरीचा, लोकांना कसं आहे, कुठल्या ना कुठल्या मार्गाने गावी जायचं असतं, वेळेत जायचं असतं, कारण गणपती बसण्याचं गणेश बसण्याची वेळ असेल किंवा काय कोणाचे 2 दिवसाचे गणपती असतात, कोणाचे 5 दिवसाचे असतात, त्यामुळे त्यांना वेळेत जावं लागतं. त्यामुळे त्यांची एक मजबुरी झालेली असते की आम्हाला जाणंच आवश्यक आहे, मिळेल त्या गाडीने. मग त्यामुळे ते कुठल्याही प्रकारचा रेटचा विचार करत नाहीत. ह्या सगळ्या लोकांचे आम्हाला पत्र आलेत की ह्या ठिकाणी मनसेने काहीतरी आमच्यासाठी केलं पाहिजे, आणि त्यामुळे मागच्या वर्षीसुद्धा आम्ही या ठिकाणी येऊन आवाज उठवला होता की अशा प्रकारे तुम्ही मनमानी करू नका. आम्ही समजू शकतो की तुमचा सुद्धा तो धंदा आहे, त्या ठिकाणी कुठेतरी तुम्हाला नुकसान व्हायला नको, परंतु अगदीच तुम्ही ती संधी म्हणून त्याचा त्यांच्या मजबुरीचा फायदा घेणार असेल तरी मनसे म्हणून आम्ही खपून घेणं आम्हाला चुकीचं वाटतंय.
ताई, मला सांगा तुम्ही कुठे निघालाय?
आम्ही जाणार आहे कोल्हापूरला.
ओके, तुम्हाला सांगा गणेशोत्सवासाठी तुम्ही कोल्हापूरला जाता, या सगळ्या दरम्यान एरवीपेक्षा तिकीट दर किती आहे, जास्त आहेत का आणि त्याबद्दल काय वाटतं?
हो. हां, दरवेळेला गणेशोत्सवाला ना जरा जास्तच तिकीट असतात, म्हणजे डबल तिकीट एका एका होतं आणि ते परवडण्यासारखं नाही सर्वसामान्य. पण आता कसं आपल्या उत्सवात म्हटल्यावर, सांस्कृतिक कार्यक्रमात म्हटल्यावर जावंच लागतं आणि त्याच्यातून हे असं की हे परवडणार नाही आणि परत ट्रॅफिकचा वगैरे असं काही ना काहीतरी प्रॉब्लेम हे असतातच. ते कमी जर झाले तर असतं तर खूप बरं झालं असतं, किंवा जास्त जर गाडी एखादा असते किंवा त्याच्यासाठी जर सोयी असत्या, जशा आता बाकीच्या इतर जशा महिलांसाठी सोयी आहे, तसं जर ट्रॅव्हल्स किंवा अशा इतरांना जर झाल्या असत्या तर खूप बरं झालं असतं, जेणेकरून आम्हाला जाण्यासाठी.
खाजगी तुम्ही काय सांगाल, तिकीट दर जास्त वाटतात?
जास्तच वाटतं, कारण सीझनला ते तिकीट आहे, एक तर खर्च असतो जाण्या येण्याचा, त्याच्यात त्यांचं तिकीटाची भर.
तिकीट त्यांचं जास्त असतं, त्याच्यात कमी असायला पाहिजे रेट, किमान एक 101 रुपये वाढवावे त्याने, अधिक डबल टिबल रेट होतो त्यांचा.
कमी असायला पाहिजे.
जे आम्ही 400 रुपयात जातो कोकणामध्ये, ते कधी कधी तिथे 1200 आता घेतात, 1500 घेतात सीझनला.
जर्नलिस्ट संतोष पानवलकरसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.